निफाड तालुक्यातील उपबाजारपेठ असलेले मुख्य गाव म्हणजे सायखेडामध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर मुस्तफा स्पोर्ट्स आणि परफॉर्मन्स सेंटर असोसिएशन व मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपचाराजी कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचा बोट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने डिओथलॉन ट्रायथलॉन ही ऑलिम्पिक स्तरावरील स्पर्धा या एकवीस तारखेला सायखेडा नगरीमध्ये नाशिक, पुणे, मुंबई, कोल्हापूर, अहिल्यानगर अशा भरपूर ठिकाणांहून शंभरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेमध्ये तीन प्रकारचे इव्हेंट होणार आहेत. त्यामध्ये प्रथम पंधराशे मीटर पोहणे, त्यानंतर चाळीस किलोमीटर सायकल चालवणे आणि शेवटी दहा किलोमीटर रनिंग होणार असून पहिल्या तीन येणाऱ्या स्पर्धकांना बक्षीस व सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना मेडल व प्रमाणपत्र मिळणार असून ही स्पर्धा सायखेडामध्ये प्रथमच होत असल्यामुळे तालुक्यात मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना राहण्याची सोय, टी शर्ट, एनर्जी ड्रिंक, नारळ पाणी, संत्री, केळी अशा भरपूर सुविधा दि केलेल्या आहेत. तरी ही स्पर्धा पार पाडण्यासाठी स्थानिक सायखेडा पोलीस प्रशासन, ग्रामपालिका सायखेडा तसेच आपत्ती व्यवस्थापन चांदोरी, प्राथमिक आरोग्य केंद्र चांदोरी सर्वांचं मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभणार आहे.